टी डी एस स्पोर्ट्सचा T shirt man of the मॅचचा घालणार नाही त्या संघाला दोन रनाची पॅनल्टी आहे. सकाळपासून आम्ही सांगत आलेलो आहे, जर टी शर्टची साईज बसत नसेल तर प्लेईंग इलेव्हनमधील एखाद्या खेळाडूला तो टी शर्ट घालायला द्यायचा आहे, याचं लक्षात ठेवा. बाळकृष्ण पाटील आपल्याला अजयदादा पाटील यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आहे विकेट हॅट्रिकसाठी. मित्रांनो एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या अजय पाटील उर्फ बारक्या यांच्याकडून जे प्राईज लावलं होतं विकेट हॅट्रिकला ते प्राईज बाळकृष्ण पाटील यांना सुपूर्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आबासो पाटील आणि आनंददा मस्कर यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करावा. दादा यायचं आहे. मित्रांनो लक्ष द्या, सर्व संघांनी लक्ष द्या, लक्षपूर्वक सूचना ऐका. टी डी एस स्पोर्ट विटावा यांच्याकडून आपल्याला सामनावीरचा टी शर्ट जो संघ जिंकेल त्याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. तो टी शर्ट जर सामनावीरला बसत नसेल तर प्लेईंग इलेव्हन मधील अकरापैकी एका खेळाडूने तो परिधान करणं अनिवार्य आहे, अन्यथा दोन धावांनी पॅनलाइज केलं जाईल, याची दक्षता घ्या. वळूयात वातावरणामध्ये आणि हवेमध्ये जसा बदल केला जातो तसाच आवाजामध्ये देखील बदल करूयात. आपल्या सोबत जोडले जातील या खारघर परिसरातील एक सुमधुर आवाज रामजी मोरे सर. तोपर्यंत मी डी डी आपली रजा घेतो. धन्यवाद.
Hello, so thank you very much D D sir. अप्रतिम आवाज आपण ज्यांचा ऐकतोय, खऱ्या अर्थाने प्रत्येक स्पर्धा बत्तीस शिराळामधील ज्यांच्या आवाजाने साकारली जाते. आणि यावेळेस मात्र विकेटचं पतन, अगदी पहिला चेंडू आणि पहिला विकेटचं पतन होते, पहिला सक्सेस मिळवून देतोय हा गोलंदाज अमर आणि फलंदाज मात्र बाद होतोय अनिकेत. या श्रीकांतच्या माध्यमातून अप्रतिम झेल पाहायला मिळाला. काय जजमेंट, काय गेस केलं गेलंय. चेंडू उंची उंची खूप होती, चेंडूला मात्र अगदी शेवटपर्यंत चेंडूवर नजर ठेवली आणि हा झेल गॅदर केला. या दोन षटकांचा सामना आहे, जरा स्पीडअप करा, काही करा, स्पीडअप करा, काही करा जरा. तर दोन षटकांचा सामना या ठिकाणी खेळवला जातोय.
आणि चला स्पीडअप करा, स्पीडअप करा जरा, काही करा मित्रांनो, स्पीडअप करा.
आता वारंवार सांगण्यात येणार नाही सांगत आहे.
यस, नक्कीच आम्ही वारंवार आपल्याला सूचना देणार नाही, तशी आपल्याला जाणीव असणं गरजेचं आहे.
साडेतीन वाजले म्हणून होळी खेळायला जायचं घरी.
नक्कीच जवळजवळ साडेतीन वाजले, इथून पुढे आपल्याला जवळजवळ अजून दहा सामने खेळायचे आहेत. मग त्या परिस्थितीनुसार आपल्याला थोडीशी हालचाल करावी लागेल, जरा वेग वाढवावा लागेल. तर पहिल्या चेंडूवर पहिल्या विकेटचं पतन, पहिला फलंदाज बाद झाला अनिकेत बाद झाल्यानंतर नवीन फलंदाज अक्षय. अक्षय साड्या पहिला बॉल लॉफ केला होता, अगदी बुलशॉट, मात्र चेंडू जातोय डिक्लेअर झोनमध्ये डिक्लेअर ना, आणि धाव मिळते ती केवळ एकच धाव.
आता मला इशारा करा सर.
यस, नक्कीच तर पंचांचा इशारा आमच्यापर्यंत पोहोचलाय. डिक्लेअर स्वरूपाची धाव येते येते आणि या एका धावे धावफलक मात्र पोहोचतोय.
तो फिरताय ना
येस, केवळ एकच धाव पण मारावी लागेल, कारण पहिल्या चेंडू आपण जर पाहिलं तर विकेटचं पतन झालं. अखेर मात्र दुसऱ्या चेंडूवर का होईना विकेट मिळा, एक धाव मात्र मिळाली. त्यानंतर मात्र अगदी बॅकफुटला जाऊन चेंडू खेळण्याचा प्रयत्न, चेंडू उसळी खूप होती, अगदी परफेक्ट टायमिंग करता आला नाहीये आणि आणखीन एका विकेटचं पतन होत आहे. सूरज आपण पाहतोय, अक्षय मात्र आपण पाहतोय या ठिकाणी माघारी परतील. सुशांत अप्रतिम झेल सुशांतच्या माध्यमातून हा गॅदर केला गेला. चला नवीन फलंदाज जरा काही करा, चला न्यू बॅट्समन. तर नवीन फलंदाज प्रमोद मैदानामध्ये दाखल होत आहेत.
पहिलीच इनिंग आहे.
तर आपण पाहतोय हा सामना नक्की दोन षटकाचा, त्यामुळे येणाऱ्या बारा चेंडूमध्ये तुम्हाला एक चांगले टोटल उभारावे लागेल, चांगलं टार्गेट उभारावं लागेल, एक चांगलं लक्ष उभा करावं लागेल, तर मात्र येणाऱ्या सेकंड इनिंगमध्ये आपल्याला विजय साकारणं सोपं होऊ शकतं. मात्र या ठिकाणी गोलंदाज इथे नो बॉल, नो बॉल, संधी मिळाली फलंदाजाला, कारण पुढचा चेंडू आपण जर पाहिला तर मात्र नक्कीच उघडा डोळे ऐका नीट, कारण पुढचा चेंडू आहे फ्री हिट. फ्री हिटच्या चेंडूवर मात्र इथे संधी मिळाली फलंदाजाला. फलंदाज आता मात्र स्ट्राईकला असेल तो म्हणजे प्रमोद. आपण जर पाहिलं तर अनिकेत आणि अक्षय या दोघांनी मात्र सस्त्यामध्ये माघारी परतावं लागलं. अनिकेतच्या बॅटमधून तर कुठल्याही प्रकारची धाव मात्र पाहायला मिळाली नाही. अक्षय मात्र एक धाव करून मात्र माघारी परतलाय. आता मात्र हा फ्री हिटच्या चेंडूवर प्रमोद मोठा फटका खेळेल का, मात्र गोलंदाज कमालीची गोलंदाजी करतोय अमर. अगदी मग ती गोलंदाजी आपण जर पाहिलं तर
एकच आहे त्यांच्याकडे, ते दोघंच आहे ते, बाकी कोण नाही खेळणार. हा पाय मलका ना आला रे.
अरे
तर यस यस पाच चेंडू या षटकातील पाहायला मिळाला. शेवटचा चेंडू, धाव मात्र आपण पाहतो ते केवळ तीन धावा, खूप कमी धावफलक धावफलकावरती. इथे मात्र डिफेन्सिव्ह क्रिकेट डिफेन्स केले जात आहे, अगदी संयम पवित्र धारण केला जातोय आणि त्याचबरोबर धाव मिळते ती एक धाव आल्या एका धावेनिशी आपण पाहतोय. पहिलं षटक इथे समाप्त होत आहे आणि end of the first over धावा धावफलकावरती आहे त्या केवळ आणि केवळ चार धावा या धावफलकावरती. आता मात्र येणार शेवटचे सहा चेंडू असेल, शेवटचं षटक या षटकामध्ये तुम्हाला आणमाराव करावे लागेल. चला घाई करा, घाई करा जरा. येस येस नक्कीच आयोजन कमिटी म्हणजे नक्कीच टीम यस मोतीराम स्पोर्ट्स पनुंबरे वारुण संघ आपण तयार राहायचं आहे, आपला स्क्वॉड आपण रेडी ठेवायचा आहे. पुढील सामना आपला पुढील सामना आपण पाहू शकाल पनुंबरे वारुण उपक्ष दामोवडे आणि याच ठिकाणी मात्र यस बेस्फील्डचा चौकार पाहायला मिळाला. चार धावा आल्या. फलंदाज यस प्रियांकच्या बॅटमधून चौकार पाहायला मिळाला. स्वतः कर्णधार जबाबदारी आता मात्र स्वतः कर्णधारा पार पाडावी लागेल, कारण प्रियांकने पाहिलंय की सलामीचा फलंदाज अनिकेत बाद झाला, अक्षय बाद झाला, दोन महत्त्वाचे फलंदाज होते आपले, महत्त्वाचे शिलेदार होते. आता मात्र ही जबाबदारी आपल्याला परत पेलावी लागेल आणि इथे लीलया पार पाडतोय जबाबदारी, कर्णधार आहे. अप्रतिम फटका पाहायला मिळाला. चेंडूला एक्स्ट्रा बाउन्स मिळाला होता, शरीरावर चेंडू येत होता, मात्र अगदी सर्व ताकद चोखवून दिली आणि चेंडूला धाडून दिले सीमारेषे पार आणि फलंदाज प्रियांकच्या बॅटमधून येतोय आणखीन एक दमदार षटकार. आलेल्या षटकाराने आता मात्र धावफलक पोहोचतोय. अखेर एक सन्मानजनक स्कोर चौदा धावा. नो बॉल, बीमर चेंडू आणि नो बॉलवर येतोय हा चौकार. अगदी मागील षटक खूप कठीण गेलं होतं या संघासाठी, खूप कमी धावांचा इकॉनॉमिकल षटक आला होता, मात्र या षटकामध्ये त्या धावांची कसर पूर्ण केली जाते. या षटकामध्ये आक्रमण केलं जात आहे, खराब चेंडूचा खरपूस समाचार घेतला जातोय आणि धावफलक मात्र पोहोचते तब्बल एकोणावीस धावा धावफलकावरची. यस फ्री हिट बॉल, उघडा डोळे आता पुन्हा एकदा ऐका नीट, कारण पुढचा चेंडू आहे फ्री हिट.
फ्रीच्या बॉलवर पुन्हा एकदा फुटवर्कचा वापर, टायमिंग मात्र परफेक्ट पाहायला मिळालं नाहीये आणि इथे गफलत झाली क्षेत्ररक्षकाची. बराच वेळा या चुका पाहायला मिळतात फ्रीच्या चेंडूवर. बराच वेळा आम्ही तर पाहिलंय की एखाद्या क्षेत्रात जर चेंडू कॅच पकडल्यानंतर आनंदामध्ये बाउंड्रीच्या बाहेर चेंडू फेकून दिलेत आणि तेव्हा चार किंवा सहा धावा सुद्धा मिळाल्या त्या ठिकाणी. मात्र इथे आपण जर पाहिलं तर धावा मिळाल्या दोन धावा आणि या दोन धावाने धाव फलक पोहोचतोय. यस, एकवीस धावा. त्यानंतर खोलवर टप्प्याचा बॉल, त्याला अगदी ऑन साईडला खेळला, चेंडू जातोय डीप लॉंग ऑनला. क्षेत्ररक्षक चेंडू पकडेल, चेंडूची फेकी केली जाईल तोपर्यंत मात्र दोन धावा अगदी यशस्वीरित्या पूर्ण केल्या जात आहेत. Good running between the wicket, खूप चांगलं ताळमेळ पाहायला मिळालं, खूप चांगलं कॉलिंग पाहायला मिळत आहे आणि अगदी चित्त्याच्या वेगाने धावा कंप्लीट केल्या जात आहेत. या दोन धावा आल्या, या दोन धावा धावफलक मात्र पोहोचते तेवीस या अंकावरती. आता मात्र या षटकातील चेंडू शिल्लक असतील शेवटचे दोन चेंडू. येणाऱ्या शेवटच्या दोन चेंडूमध्ये किती धावा पहा. पहिल्या षटकामध्ये आल्या होत्या केवळ चार धावा, आतापर्यंत एकोणीस धावा कुठल्या गेल्यात. ओ आणि इथे क्लास दाखवतोय हा फलंदाज. अगदी ज्या दिशेला चेंडू अगदी त्या दिशेला फटके खेळले जात आहेत. ऑफ साईडला चेंडू काढला गेला आणि त्याला मात्र टोलावला डीप पॉइंटच्या रिझर्व मध्ये. वन बाउन्स चेंडू जातोय चार धावांसाठी. धावा किती आहेत पंच? षटकार, यस, सहा धावा. क्या बात है, कमालीचा स्ट्रोक. अगदी कॅप्टन इनिंग इथे मात्र खेळली जाते, कॅट कॅप्टनशिप इनिंग मात्र इथे खेळले जाते. अगदी कर्णधाराला पदाला साजेशी खेळी मात्र केली जाते. या फलंदाज प्रियांकच्या बॅटमधून येतोय आणखीन एक षटकार. धाव फलक पोहोचतोय तब्बल एकोणतीस धावा. शेवटचा चेंडू आता मात्र शिल्लक आहे. येणारा शेवटचा चेंडू, शेवटचा बॉल, किती धावा घेतल्या जातील? तब्बल चोवीस धावा आतापर्यंत आलेत आणि या बॉलवर सुद्धा फटका खूप चांगला आहे. क्षेत्ररक्षक जाईल तोपर्यंत बीट करून निघून जातोय. वन बाउन्स दन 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 करीत येतोय. आणखीन एक दमदार चौकार फलंदाज प्रियांकच्या बॅट मधून. काय कमालीचा फटका पाहायला मिळालाय आणि आलेल्या चौकारानिशी आपण पाहतो धाव फलक पोहोचलाय तब्बल.
तर तेहतीस धावा धावफलकावरती आले आणि जिंकण्यासाठी येणाऱ्या अठरा चेंडूत तब्बल चौतीस धावांचं लक्ष. असं वाटलं होतं की पहिल्या षटकामध्ये केवळ चारच धावा आल्या होत्या, तिथून पुढे असं वाटलं की हे धावफलक वीस अंकापर्यंत पोहोचेल की नाही ही शंका मनामध्ये होती. मात्र तदनंतर असं म्हटलं जातं की आपण यस यस माफ करा यस दोन षटकांचा सामना आहे, म्हणजे नक्कीच बारा चेंडू चौतीस धावा म्हणजे तुम्हाला कमीत कमी आपण जर पाहिलं तर सतराची सरासरी तुम्हाला राखावी लागेल प्रत्येक षटकामध्ये. पुढील सामना टॉस करता आपण कर्जरांनी यायचा आहे. पुढील सामना यस तर पुढील सामना पाहायला मिळेल दामावडे विपक्ष पनुंब्रे वारुण या दोन संघामध्ये. तर चला दोन्ही संघाचे कर्ज आपण टॉस करता यायचं आहे. चला विलंब करू नका आयोजक, आपण स्वतः आयोजन कमिटी आपण आता आपल्या जाडी बसली पाहिजे. तर दामावडे संघाचे कर्ज चला आपण सुद्धा यावं. तर चला दोन्ही संघाचे कर्ज आले आहेत, उपस्थित आहेत. ना नाणेफेक या या ठिकाणी नाणेफेक केला जाईल. आणि चला पंच आपण सुद्धा सामना लगेच सुरुवात करा, विलंब करू नका. तर टार्गेट मात्र असेल तब्बल चौतीस धावाचं टार्गेट. एकोणतीस धावा आपण पाहिलं कुठल्या गेल्या अक्षरशः या शेवटच्या षटकामध्ये. प्रियांक काय कमालीची फलंदाजी केली. आता मात्र शेक स्ट्राईकला सुशांतसाठी पहिला बॉल जातोय डिक्लेअर झोनमध्ये, एकच धाव मात्र मिळेल. आणि या एखाद्या वेळी आपण पाहिलं तर धावफलकामध्ये मात्र अगदी धावांचा श्री गणेशा डिक्लेअर झोनमध्ये. गोलंदाज अक्षय स्ट्राईकला, फलंदाज सुशांत नॉन स्ट्राईकला मात्र सूरज याला आपण पाहू शकाल. ही स्पर्धा आपण जर पाहिलं तर नक्कीच एक दैदिप्यमान स्पर्धा. अगदी या स्पर्धेचं पहिलं वर्ष, पहिलं पर्व या ट्रॉफीचं, मात्र काय कमालीची भव्य दिव्यता या पहिल्याच वर्षी पाहायला मिळते. अगदी कुठल्या प्रकारचं कॉम्प्रोमाइज या कमिटीने केलं नाहीये, या आयोजकाने केलं नाहीये. हो आणि फुल टॉस पुन्हा एकदा फ्री नो बॉल, बिबर चेंडू इथे मात्र पाहायला मिळतोय. बिबर चेंडू आणि या चेंडूवर यस टॉस मात्र जिंकलाय पनुंब्रे वारुण या संघाने. आणि क्षेत्ररक्षण पंच धावा किती आहेत या चेंडूवर? एकच की दोन? दोन. ओके यस, नो एक नो स्वरूपाची आणि एक धावची स्वरूपाची. ओके तर दोन धावा आल्या आणि या दोन धावांनी धावफलक पोहोचतोय ते तीन या अंकावरती.
अ इथे हाफ ट्रॅकर चेंडू होता, मात्र मोठ्या फटक्यामध्ये कन्वर्ट करता आला नाहीये. येतोय डॉट बॉल, डॉट चेंडू येतोय. तर पहा, यस पनुंबरे वारुण संघ आपला स्क्वॉड आपण रेडी ठेवायचा आहे. या सामन्याचा शेवटचा चेंडू पडल्यानंतर जसाच सामन्याचा निर्णय लागेल तसा आपण लगेच मैदानामध्ये जायचं आहे, कारण जे नियम, जी सक्ती आपण इतर संघांना बाळगले ते तुम्हाला सुद्धा अप्लिकेबल राहील, याची दखल आपण घ्या. काय झालं या बॉलला? डॉट डॉट आहे ना? डॉट बॉल आला? यस सर, डॉट चेंडू येतोय. हो हो इथे अजून आणखीन एक हाफ ट्रॅकर चेंडू आणि फलंदाज. ओव्हर संपले काय? ओव्हर संपले का? आउट झाला? या शेवटचा चेंडू शिल्लक असेल अजून, मात्र फलंदाज बाद होतोय. चला नवीन फलंदाज जरा घाई करा.
आउट कोण झालं? आउट कोण झालं? बॅटरी बॅट्समॅनला कोण आलं? आउट कोण झालं?
तर अमर मात्र यावेळेस मैदानामध्ये दाखल होतोय. आता मात्र आव्हान खूप कठीण करून ठेवलंय या गोलंदाजाने, कारण धावा आतापर्यंत केवळ चार पाच धावा खर्च केले. त्यानंतर आणखीन एक डॉट बॉल, एस वाईट चेंडू येतोय इथे, अवांतर चेंडू. तर अवांतर चेंडू आला या ठिकाणी, एक्स्ट्रा धाव मात्र नक्कीच मिळेल. त्यानंतर मात्र अगदी बॅकफुटला जाऊन चेंडूला हलक्या हाताने स्टिअर केले, चेंडू जातोय शॉर्ट कव्हरच्या रिझर्वमध्ये, एक धाव मात्र मिळते. अशा प्रकारे पहिलं षटक इथे समाप्त होत आहे आणि एंड ऑफ the first वर धावा धाव फलकावरती आहेत त्या सात धावा. आता मात्र जिंकण्यासाठी येणारे सात चेंडू आणि सत्तावीस धावांची गरज असेल. सात चेंडू सत्तावीस धावा. चला घाई करा. चला बॉलर नेम प्लीज.
तर सहा चेंडू आणि सत्तावीस धावांची गरज. पहिला चेंडू येतोय अवांतर आणि त्याचबरोबर डिक्लेअर. अशा प्रकारे दोन धावा या चेंडूवर दोन धावा मिळतील आणि या दोन धावा धावाला पोहोचला नऊ धावा टोटल.
ये ना.
येणारे सहा चेंडू आणखीनही पंचवीस धावांची गरज. सहा चेंडू पंचवीस धावा. आणखीन एक अवांतर चेंडू. सहा चेंडू चोवीस धावांची गरज. ओ यावेळेस मात्र हा चेंडू खूप चांगल्या पद्धतीचा येतोय. डॉट चेंडू येतोय. बॅट चेंडूचा कुठलाही संपर्क होत नाहीये. यष्टीरक्षक मात्र अतिशय योग्यरित्या चेंडू हाताळतोय. ओ इथे मात्र अप्रतिम झेल, फलंदाज बाद.
प्रशांत आउट झाला ना?
तर नवीन फलंदाज श्रीनाथ अगदी पहिल्या बॉलवर आक्रमण करण्याचा प्रयत्न केला, मात्र अप्रतिम झेल. काय कमालीचं जजमेंट पाहायला मिळालं या क्षेत्राच्या माध्यमातून. आणि आणखीन एका विकेटचा पर आणखीन एक फलंदाज येतोय back to the pavilion.
Batter Avinash.
The batsman Mister Avinash. किती बॉल राहिले?
दुसरी होता. तीन हजार.
Yes, you will miss, I will hit.
Hat trick झाली ना?
इथे
हॅट्रिक झाली.
येस, आणि या स्पर्धेतील पहिली विकेट हॅट्रिक आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाज येस, आम्हाला आमचे प्रमोद आपलं नाव सांगायचं गोलंदाजाचं. प्रियांक आजच्याबद्दल स्वतः कर्णधार आहेत. येस, अगदी ज्याने खऱ्या अर्थाने कौतुक करावं तेवढं कमी आहे या गोलंदाज या फलंदाजाचं गोलंदाजाचं, कारण ज्याने फलंदाजाने करता तब्बल एकोणतीस धावा कुठल्या. येस, कमाल म्हणजे अगदीच नक्कीच हा संघ किती ता तोला बोलायचा आहे, कारण मागील सामन्यामध्ये सुद्धा याच संघातील गोलंदाजाने विकेट हॅट्रिक घेतली होती. यस, क्या बात आहे. पहा, तीन विकेटसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आले. ते म्हणजेच कुणाकडून? या चिखलवाडी संघाकडून या गोलंदाजाकरता.
वाईट बॉल ना
यस, यावेळेस मात्र आवाज चेंडू येतोय. आता मात्र जवळजवळ विजयाची वाळू जणू काय निसटले की काय. संघ आपण पाहतोय. बॅटिंग कोण करतोय?
संग्राम
टीम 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 आपण पाहतोय की आटुगडेवाडी हा संघ मात्र आता अगदी पराभवाच्या उंबरठ्यावर उभा आहे. आणि अशा प्रकारे आपण पाहतोय की आता मात्र
संपली.
या षटक समाप्त होतोय आणि अशा प्रकारे आपण पाहतोय विजय संघाचं नक्कीच कौतुक असेल, शुभेच्छा असेल. अप्रतिम खेळ आपल्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळाला आणि आटुकडेवाडी भेटायला फॉर the next tournament. तर चला टीम पनुंबरे वरून आपण वारून पनुंबरे वारून चला आपण मैदानामध्ये लगेच एंटर करा. आपण मैदानामध्ये या लगेच. आपण इतर संघाने सगळे ती सक्ती लावलेली आहे, तर आपण ते नियम बाळगा प्लीज. तर man of the match none other than ज्यांच्या बॅटमधून फलंदाजी करताना एकतर्फी खिंड लढवली ज्याने आणि एक पाहता पाहता अगदी एक एक वीट रचत ज्या.